नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे पुरीचा चिवडा. तर लोक चपातीचा करतात, ज्वारीच्या भाकरीचा करतात, आपण करणार आहे पुरीचा चिवडा. आमच्या चाळीमध्ये ना पूजा होती काल गणपती बाप्पा गेले तर पूजा होती, तर त्याच्यात पुऱ्या खूप उरल्या होत्या आणि त्या सगळ्यांना प्रसाद म्हणून असा घरोघरी हे पुऱ्या दिलेल्या आहेत चाळीमध्ये. तर आज आपण ह्या पुऱ्यांचा चिवडा बनवणार आहे. तर आता ह्या पुऱ्या आहेत ना, मी अशा तुकडे करून घेते सगळ्या. हे बघा, ह्या पुऱ्या मी मस्त अशा बारीक तुकडे करून घेतले. आता आपण याला ना मिक्सरला लावून घेणार आहोत. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि मिक्सरला फिरवून घेते. हे बघा, आपण मिक्सरला लावून मस्त असा पोह्यांसारखा हा फिरून घेतलाय, बघू शकताय बघा. आता आपण हे राहिलेले आहेत ना, हे सुद्धा मिक्सरला लावून घेऊया. हे बघा, हा दुसरी वेळा पण आपण मस्त मिक्सरला फिरून घेतलेला आहे आणि पोह्यांसारखा दिसतो की नाही, मस्त छान. तसं आता आपण हा सगळा काढून घेतलाय. आपण इथे पॅन ठेवलाय आणि 2 चमचे आपण तेल टाकूया. तर 2 चमचे तेल टाकले आपण. याच्यामध्ये टाकूया थोडीशी राई, अर्धा चमचा राई. राई तडतडली छान. राई छान तडतडली. आता टाकूया कढीपत्त्याचे पाने आणि थोडे शेंगदाणे. शेंगदाणे पण मस्त असे लाल भाजून घ्यायचे, कुरकुरीत असे, पोह्यांमध्ये जसं भाजून घेतो तसे. आता याच्यातच टाकूया मोठे 2 कांदे घेतलेत मी. मोठे 2 कांदे बारीक चिरून घेतले. मस्त हा चपातीचा चुरा कसा लागतो तसाच हा पुरीचा चुरा आपण बनवतो. खूप छान लागतो खायला आणि वेस्टही आपल्या घरातलं अन्न जात नाही. आता याच्यातच टाकूया आपण एक टोमॅटो, तो पण बारीक चिरून घेतला. इथे मी 2 बारीक चिरलेत बारीक मिरच्या, बारीक चिरून घेतल्या. आता याच्यात टाकूया आपण अर्धा चमचा हळद, थोडंसं लाल तिखट चवीनुसार, थोडंसं नमक, अर्धा चमचा नमक टाकले मी. आणि याच्यात माझ्याकडे घरगुती मस्त असा ठेचा आहे, तो 1 चमचा मी ठेचा पण टाकला. आता याला मस्त मिक्स करायचं.
तुम्ही याच्यात बीट, वाटाणा, ओला वाटाणा असतो ना शेंगाचा, तो पण याच्यात टाकू शकता. अजून मस्त छान लागतो हा चुरा खायला. आता हा जो चुरा आपण मिक्सरला लावून घेतला ना, तो सुद्धा आपण टाकणार आहे. आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी मिक्स केले मस्त. आता याला चांगलं नरम पडण्यासाठी ना गॅस मी थोडासा स्लो करते. थोडंसं आपण पाणी असं शिंपडायचं. आपण याच्यावर एक मस्त झाकण ठेवूया आणि याला मस्त एक अशी वाफ काढून घेऊया 5 मिनटं. आता बघूया आपला पुरीचा चिवडा कसा झाला आहे तो. बघू शकता आपण, मस्त असा नरम पडलेला आहे. हे बघा, एकदम छान असा नरम पडला आणि मस्तच झालाय, एकदम भन्नाट. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद करते. बघा, आता मी प्लेटमध्ये याला काढून घेते. आणि आता प्लेटमध्ये मी काढून घेतले आणि बघू शकता किती छान झालेला आहे. पोह्यांपेक्षा पण हा एकदम भन्नाट झालेला आहे. आता आपण याच्यावर थोडीशी कोथिंबीर पेरूया. आणि तुम्ही नक्की मला सांगा, याला तुमच्याकडे या चपातीचा चुरा म्हणतात, पुरीचा चुरा म्हणतात की काय म्हणतात, नक्की कमेंट करून तुम्ही सांगा. Tata, bye bye.